जनतेसाठी संघर्ष करतो तोच व्यक्ती आम्हाला प्रिय असतो आणि तसे आमचे राजाभाऊ राऊत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी बार्शी भुयारी चाळीस कोटी रुपये, यादी खूप मोठी आहे. बार्शी सोलापूर रस्ता आहे, बार्शी तुळजापूर रस्ता आहे, परांडा धाराशिव रस्ता आहे, येडशी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग आहे, जल जीवन मिशन मधनं जवळपास शंभर गावांसाठी एकशे पंचवीस कोटी रुपये आहेत. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आल्या त्या राजाभाऊंच्या पाठपुराव्यामुळे आल्या. आणि राजाभाऊ काळजी करू नका, ते एवढं हुशार आहेत. आज एक नवीन यादी त्यांनी माझ्या हातामध्ये दिली आहे, एवढी मोठी. पण जसं मी सांगितलं की तुमचाच मंजूर करतो, काय काळजी करू नका. हे जे जे कामं तुम्ही सुचवलेले आहेत ते सगळे कामं या ठिकाणी मंजूर करण्यात येतील. आणि मला विश्वास आहे बार्शीकरांनी जसं राजाभाऊवर प्रेम केलं तसाच आशीर्वाद बार्शीकर अर्चना ताईंना देखील देतील. आता डबल ताकद आहे राजा भाऊंच्या सोबत आमच्या तानाजीरावांची ताकद देखील आहे, कारण तानाजीराव बार्शीमध्ये शिकलेले आहेत आणि ज्याच्या पाठीशी बार्शी त्याची सगळीकडे सरशी. त्यामुळे <clears throat> मला हा विश्वास आहे. बंधू भगिनींनो, ही जी काही निवडणूक आहे ही निवडणूक आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. ही काही ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, नगरपालिकेची निवडणूक नाहीये, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. पुढचे दिला पाहिजे, कोण देशाला विकासाकडे नेऊ शकतं, कोण या देशाला महाशक्ती करू शकतं, या देशातल्या सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो आणि मोदीजींच्या समवेत एकनाथरावजी शिंदेच्या नेतृत्वातली शिवसेना, अजितदादांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी, त्या ठिकाणी मनसे, त्या ठिकाणी रिपाई, त्या ठिकाणी पिरिपा, त्या ठिकाणी रासपा, त्या ठिकाणी